आज prashant koratkar याचा जामीन अर्ज माननीय न्यायालयाने फेटाळलेला आहे. या बाबतीत आमचे म्हणजे मूळ फिर्यादी इंद्रजित सावंत यांच्यातर्फे असीम सरोदे आणि टीम आम्ही जे युक्तिवाद केले ते कन्सिडर कोर्टाने कन्सिडर केलेले आहेत. ह्याच्यामध्ये आमचे मेन युक्तिवाद असे होते की तो वारंवार कोर्टाला चुकीची माहिती देत आहे, खोटी माहिती पसरवत आहे. एक महिना तो जवळजवळ कोर्टापासून लांब म्हणजे वारंवार ठिकठिकाणी त्याचे पत्ते बदलून राहत होता, कोर्टापासून दूर पळत होता. त्याच्यानंतर त्याने जी काय वेळोवेळी माहिती दिलेली आहे ती सुद्धा माहिती चुकीची पद्धतीने मिसगाईड करून दिलेली आहे. आणि ह्याच्यानंतरही तो जेव्हा जामिनावर बाहेर येईल त्यावेळेस एव्हिडन्स टॅम्पर करायचे चान्सेस आहेत. या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून कोर्टाने आज त्यांचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे.
आता तो त्याच्याकडे काय पर्याय आहेत?
हो हो त्यांच्यासमोर कायद्याने तो पर्याय ओपन केलेला आहे आणि तो सदरची ऑर्डर चॅलेंज करू शकतो सत्र न्यायालयात.
आपल्या बाजूने युक्तिवाद करताना तो फरार होईल अशा पद्धतीची शक्यता इथे व्यक्त केली गेली. काय नेमकं त्याबद्दल?
हो, एक महिनाभर ते कोर्टासमोर येण्यास टाळाटाळ करत होता. याचा अर्थ ह्याच्याही पुढे त्याला जामीन मिळाला असता तर तो फरार नक्कीच होण्याचे चान्सेस आहेत, एव्हिडन्स टॅम्पर करायचे चान्सेस आहेत. या सगळ्या गोष्टी कन्सिडर करूनच त्याचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे, कारण अजूनही इन्व्हेस्टिगेशन पूर्ण झालेली नाहीये, बऱ्याच गोष्टी रेकॉर्डवर येणं बाकी आहे आणि जर तो जामिनावर मुक्त झाला तर बऱ्याच गोष्टी तेवढ्या ट्रान्सपरंटली समोर येणार नाहीत आणि नक्कीच त्याचा या कामकाजावर परिणाम होईल. या गोष्टीचा विचार करता जामीन अर्ज फेटाळलेला आहे.
एखाद्या आरोपीचा जामीन अर्ज नेमकी काय प्रोसिजर असते?
जामीन अर्ज फेटाळल्यानंतर त्यांना अपिलात जाण्याचे पूर्णपणे त्यांना स्वातंत्र्य आहे. त्यामुळे आता जे एम एफ सीकडनं फेटाळल्यानंतर ते सत्र न्यायालयात अपील करू शकतात. याचं कारण असंच आहे की जर जामिनावर ते मुक्त झाले असता तर कदाचित एव्हिडन्स टॅम्पर केले गेले असते. बऱ्याच जणांची नावं याच्यात आलेली आहेत. त्या व्यक्तींना आणि या आरोपीला समोरासमोर बसून चौकशी करणं आवश्यक आहे. त्यांचे जे व्हॉइस सॅम्पल घेतले गेलेले आहेत त्याचं व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी जर बाहेर पडला असता तर कदाचित त्याचा काही प्रयत्न त्याने केला असता साक्षी पुरावे फोडण्याचा, आणि त्या संदर्भात जोपर्यंत चार्जशीट दाखल होत नाहीये आणि इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होत नाहीये तोपर्यंत त्याला बाहेर सोडण्यात येऊ नये असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला.
आरो- आरोपीच्या वकिलांनी
हो, या संदर्भात त्यांनी जो जामीन अर्ज केलेला आहे त्या जामीन अर्जामध्ये माननीय इंद्रजित सावंत यांच्याबद्दल त्यांनी असं लिहिलं आहे की त्यांनी बरेच आक्षेपार्ह स्टेटमेंट केलेले आहेत आणि त्याबद्दल त्यांच्यावर एफ आय आर नोंद आहे. हे धदांत चुकीचं आणि खोटं वक्तव्य त्यांनी बेल ॲप्लिकेशनमध्ये केलेलं आहे आणि सदरचा अर्ज त्यांनी कोर्टात जमा केलेला आहे. त्याच्यावरूनच हे सिद्ध होत आहे की त्यांनी जाणून बुजून कोर्टाला मिसलीड करण्यासाठी सदरचं वक्तव्य केलेलं आहे किंवा त्यांनी माननीय इंद्रजित सावंत यांची प्रतिमा डागाळण्यासाठी सदरचं वक्तव्य केलेलं आहे.